Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आज आहे कामावरचा व्हिडिओ. तर मी इथे नाही म्हणून असे धने टाकलेले होते, कुंडी रिकामी होती तर. तर इतकी मस्त अशी 15 एक दिवसामध्ये कोथिंबीर आलेली आहे आणि थोड्या वेळाने काढून घेऊ ती भाजीत टाकण्यासाठी. आणि इकडे एका साईडला Coco ला भूक लागली होती, त्यामुळे त्याला दही भात खूप आवडतो, त्याच्या आवडतीचा पदार्थ आहे, तर त्याला दही भात दिला आणि मस्त खात आहे तो. त्यानंतर स्वयंपाक केला, नाश्ता वगैरे सगळं झालं, आवरून झालं आणि आम्हाला जायचं होतं झाडं आणायला थोडेसे. तर आता निघालेलो आहे आम्ही नर्सरीमध्ये. तर तुम्हाला नर्सरीचा व्हिडिओ दाखवते पुढे.
हा ना, घ्या ना एक ते.
पण इथे स्वस्त पण काही येते का? कोणी आहे? हो. शेपूची भाजी.
होय, ते कशाचं आहे एवढं?
हो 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 ताई, हे काय आहे?
ते शोचे.
नाही, पण म्हणजे इंडोर, आउटडोर?
उन्हातलं.
उन्हातलं आहे. किती वाढतं असं?
ते काय असं एवढं मोठं
असं कितीचं आहे?
100.
एक घ्यायचं?
हे विड्याचं पान आहे बरं का ताई, बघा.
विड्याचं पण आपण दर हे
लावलं होतं ना आपल्या इथं पण नाही.
तुपाच्या वेळी आठवत आपल्याला. उडवू नको भाऊ, बस एवढंच लक्षात ठेव. ते म्हणतात किती छान आहे जरा. ते सायप्रस सायप्रस सांगा ना, त्याचे दोन कलर.
हा का? नुसतं जंगलच वाटतंय जसं एक.
खरंच ना. ऐक ना, याची पानं बघ ना किती.
हा ना, मस्त आहे खरंच.
आपलं बघ, आपल्या गच्चीमध्ये मोठं
हा.
तर खूपच छान असे नर्सरीमध्ये झाडं होते, पण आम्हाला जेवढे पाहिजे तेवढे आणले. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे बघा, तुम्ही पाहू शकताय सोनचाफ्याचं पण झाड आणलं आणि त्याला छान असं फूल पण होतं.